श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, गुरुबिन ज्ञान न उपजे, गुरुबिन मिले न मोक्ष, गुरुबिन लखे न सत्य, को गुरुबिन मिटे न दोष. गुरुच्या परिसस्पर्शाशिवाय मनुष्यातील अज्ञानरूपी अंधकार दूर होत नाही आणि ज्ञानाचा दीप प्रज्वलितही होत नाही. गुरुच्या सहवासाशिवाय सत्य असत्याची जाणीव सुद्धा होत नाही आणि काय योग्य काय अयोग्य याचेही ज्ञान गुरुच्या संगतीशिवाय मिळत नसल्याचे संत कबीर सांगतात. मित्रांनो, प्रत्येकाच्या आयुष्यात गुरुचे महत्त्व हे अनन्य साधारण असते. गुरुपौर्णिमा लोक वेगवेगळ्या पद्धतीने साजरी करतात. गुरुपौर्णिमेला स्वामी भक्त मोठ्या प्रमाणात swami seva, guru seva करतात. ती swami seva कशी करावी, काय करावे याबद्दल आपण आजच्या या व्हिडिओमध्ये माहिती जाणून घेणार आहोत. नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे आमच्या Marathi Astrologer या चॅनलवर. मित्रांनो, आपण आजच्या व्हिडिओमध्ये 11 दिवसाची swami seva जाणून घेणार आहोत. ही 11 दिवसाची swami seva गुरुपौर्णिमा येण्याआधी आपल्याला करायची आहे. गुरुपौर्णिमा ही गुरुपौर्णिमा 21 जुलै रविवारच्या दिवशी आहे. आता तुम्ही ही 11 दिवसाची सेवा आज, उद्या, परवा तुम्हाला जेव्हा वेळ मिळेल तेव्हापासून सुरू करायची आहे आणि 11 दिवस ही सेवा करायची आहे. मग गुरुपौर्णिमेचा 11वा दिवस ठेवला तुम्ही तरी चालेल. अशी सेवा सुरू करा की 11वा दिवस गुरुपौर्णिमेचा दिवस असेल आणि ही 11 दिवस सेवा रोज सकाळी किंवा संध्याकाळी तुम्हाला करायची आहे. मित्रांनो, याने तुमच्या जीवनातल्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होतील, तुमच्या जीवनातल्या सर्व अडचणी दूर होतील. आता ही swami seva कोणती, कशी करावी? तर मित्रांनो, रोजच्या रोज तुम्ही दुपारच्या जेवणात सकाळी किंवा संध्याकाळी वेळ ठरवून तुम्ही ही सेवा दररोज करायची आहे 11 दिवस. आता या सेवेमध्ये तुम्हाला काय करायचे आहे, तर या सेवेमध्ये तुम्हाला फक्त काही गोष्टी करायच्या आहेत. त्या म्हणजे श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ या नामाचा जप तुम्हाला 11 माळ करायचा आहे. आणि हे 11 माळ करायला खूप वेळ लागत नाही, खूप कमी वेळेत 11 माळ जप होतो. आणि तुम्हाला 11 माळ सुद्धा शक्य नसेल तर तुम्ही कमीत कमी 1 माळ तरी जप करावा. शक्य असेल तर 11 माळ करा आणि जर जमतच नसेल तर मग 1 माळ तुम्ही करायचा आहे. त्यासोबत तुम्ही तारक मंत्र एक वेळेस बोलायचा आहे. त्यानंतर तुम्ही स्वामी चरित्र सारामृताचे 3 अध्याय, 4 अध्याय, 5 अध्याय, तुम्हाला जेवढे अध्याय वाचता येईल तेवढे रोजच्या रोज तुम्ही वाचायचे आहे. स्वामींची आरती करायची, जमत असेल तर स्वामींना दररोज म्हणजे 11 दिवस सकाळ संध्याकाळ नैवेद्य दाखवायचा. मित्रांनो, या दोन गोष्टी तुम्हाला वाचता येत असेल, करता येत असतील तर करायच्या, नाहीतर कोणी करत असेल आपल्या घरातली व्यक्ती तर तुम्ही ऐकूसुद्धा शकतात, बाजूला बसून ऐकलं तरी चालतं. मित्रांनो, ह्या 11 दिवस स्वामींना नैवेद्य दाखवताना अनामिका बोटाने पाण्याचा भरीव चौकोन करून त्यावर शुद्ध शाकाहारी जेवणाचे ताट ठेवावे व नैवेद्य दाखवण्यापूर्वी व दाखवल्यानंतर मुजरा नक्की करावा. नैवेद्यावर तुळशीच्या पानाने ओम प्राणाय स्वाहा असं म्हणत नैवेद्य दाखवावा. दोन्ही वेळेस, सकाळ आणि संध्याकाळ, नैवेद्य दाखवल्याशिवाय तुम्हाला जेवण करायचे नाही. रात्री ताजे जेवण तयार केले नसल्यास महाराजांपुरता थोडा भात करायचा आणि दूध टाकून तो दूध भात द्यायचा किंवा दूध साखर पोहे याचा नैवेद्य दाखवला तरी चालेल. नैवेद्य दाखवताना देवाऱ्यात दिवा जळत असावा, निदान अगरबत्ती तरी सुरू ठेवावी. महाराज अथवा इतर देव अग्नी साक्षीशिवाय नैवेद्य स्वीकारत नाही याची माहिती तुम्हाला हवी. मित्रांनो, तुम्ही जर नवीन सेवेकरी असाल, म्हणजेच नुकतीच तुम्ही सेवा करणं सुरू केलं असेल तर तुम्ही स्वामी सेवेमध्ये काही गोष्टी करणं गरजेचं आहे. मित्रांनो, दररोज संध्याकाळी किंवा सकाळी एक वेळ तुम्ही निश्चित करायची आहे. समजा तुम्ही 7:30 वाजता किंवा संध्याकाळची एक वेळ कोणतीही ठरवून दररोज त्याच वेळेला स्वामींची पूजा आणि ही सेवा करायची आहे. स्वामींची पूजा करताना दररोज सर्वप्रथम आपण स्वामींचे स्वामी चरित्र सारामृत या पारायणाचे अध्याय वाचायचे आहे. 3 अध्याय वाचा, 4 अध्याय वाचा, तुम्हाला जेवढे अध्याय वाचता येईल तेवढे अध्याय वाचा. नंतर मग स्वामींचा नामजप करायचा आहे 11 माळ आणि त्यानंतर तारक मंत्र बोलायचा आहे. तर या 3 गोष्टी तुम्हाला या 11 दिवसाच्या सेवेत करायच्या आहे. 11वा दिवस गुरुपौर्णिमेचा असेल तर त्या दिवशी स्वामींच्या मठात, जवळच्या मठात किंवा केंद्रात जाऊन तिथे पेढे घेऊन जायचे किंवा मोतीचूरचे लाडू, बेसनाचे लाडू, तुम्हाला जे शक्य असेल ते घेऊन जायचं, नारळ घेऊन जायचं, फुलहार घेऊन जायचं, स्वामींना अर्पण करायचं, स्वामींचं दर्शन घ्यायचं. तिथे बसून जमलं तर 5-10 मिनटं बसून डोळे बंद करून स्वामींच्या नामस्मरण करायचं. याने मनाला शांती भेटते आणि जे कामं होत नसतात ते कामं पूर्ण होतात. अशा रीतीने ही 11 दिवसाची सेवा गुरुपौर्णिमा निमित्त तुम्ही नक्की करा. महिला, पुरुष, शिकणारी मुलं कोणीही या सेवेत सहभागी होऊ शकतात आणि ही सेवा मनोभावे, विश्वासाने, श्रद्धेने तुम्ही करा. तुमच्या मनातल्या सर्व इच्छा नक्की पूर्ण होतील. तुम्ही ही सेवा अशी करा की 11वा दिवस गुरुपौर्णिमेचा येईल. तर मित्रांनो, माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंट्सद्वारे विचारा. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.